बिग बॉसच्या घरात कॅप्टन्सी टास्क होतोय आणि त्या कॅप्टन्सी टास्कमध्ये खूप मोठा राडा झाला आहे. अरबाज आणि वैभवने संपूर्ण हद्द जी आहे ती पार केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि seven star marathi तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे नेहमीप्रमाणे की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर बिग बॉसच्या घरात खूप मोठं वादळ आलं आहे, वादळ आलं आहे कॅप्टन्सी टास्कचं आणि या टास्कमध्ये अरबाज आणि वैभवनी हद्द पूर्ण केली आहे आणि भांडणाची एक लिमिट तोडून टाकलेली आहे. कॅप्टन्सी टास्कच्या दरम्यान जे आहे सूरज आणि वैभवची जोरदार भांडणं झालेली आहेत. वैभवनी सूरजला जे आहे ते मारण्याचे धमकी दिलेले आहेत, खांडोळी करण्याचे धमकी दिलेले आहे, पाय मोडण्याचे धमकी दिलेले आहे आणि सूरज आणि त्यांचं रान पेटलेलं आहे. तसेच अरबाज जो आहे तो अभिजित सावंतवरती खूप जास्त भडकलेला आहे आणि अभिजित सावंतला त्याने फिजिकली ताकदीने दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर अंकितावरती सुद्धा जान्हवी किल्लेकरने हल्ला केलेला आहे आणि फिजिकली तिला सुद्धा दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण एवढा प्रयत्न करून सुद्धा अरबाजच्या टीमचा कॅप्टन बनलेला नाही. भांडणामध्ये एवढी जास्त हद्द यांनी पार केली की समोरच्या व्यक्तीला आपण काय बोलतोय हे सुद्धा त्यांना समजलेलं नाही आहे. टाचच्या नावाखाली एखाद्याला शिवीगाळ करणं किंवा एखाद्याला दम देणं ही सगळ्यात मोठी चूक आहे असं मला वाटतंय आणि तीच अरबाज आणि वैभवनी आज एपिसोडमध्ये केलेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कॅप्टन्सी टास्कमध्ये खूप मोठा राडा झालेला आहे आणि हा कॅप्टन्सी टास्क बघायला सुद्धा खूप मजा येणार आहे. आणि कॅप्टन कोण झालं आहे ते तुम्हाला मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती सांगितलेलंच आहे. तर बिग बॉसच्या घरात खूप मोठा राडा झाला आहे, अरबाज आणि वैभवने हद्द पार केलेली आहे. तुमचं काय म्हणणं आहे या न्यूजबद्दल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.